हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण household chores household chores household म्हणजे घरगुती, चोर्स कामं, हाऊसहोल्ड चोर्स घरगुती कामं, त्याची सिंपल वाक्य बघणार आहोत. वाक्य सिंपल प्रेझेंट टेन्स, साध्या वर्तमान काळातली आहेत. रचना साध्या वर्तमान काळात काळातली कशी असते? पहिला कर्ता म्हणजे सब्जेक्ट असतो, त्यानंतर मुख्य क्रियापद म्हणजे वर्ब असतं आणि ऑब्जेक्ट कर्म असतं किंवा इतर काही गोष्टी असतील त्या असतात. म्हणून ऑब्जेक्ट एक्सेट्रा एक्सेट्रा, ऑब्जेक्ट इत्यादी इत्यादी. दरवेळेला ऑब्जेक्ट असतंच असंही नाही आहे, कर्ता प्लस क्रियापद हे मात्र असतंच. ओके, सब्जेक्ट प्लस वर्ब हे असायलाच हवं, पुढचं असेल नसेल वाक्यानुसार. तर बघूया ही सोपी वाक्य जी आपण रोज करतो घरात कामं त्याबद्दलची. I make tea, रोज मी चहा करते. आय म्हणजे मी, मेक म्हणजे बनवते, टी चहा. मी चहा बनवते, मी चहा बनवतो. दुसरं, I make coffee. जे लोक कॉफी करतात ते काय म्हणतील? I make coffee. Me coffee बनवते, मी कॉफी करते किंवा मी कॉफी करतो. पुढचं, I clean the oven. I म्हणजे मी, परत क्लीन म्हणजे स्वच्छ करणं, ओव्हन माहितीच आहे सगळ्यांना. मी ओव्हन स्वच्छ करते किंवा मी ओव्हन स्वच्छ करतो. I clean my room. Clean म्हणजे स्वच्छ करणं. मी माझी रूम, माझी खोली स्वच्छ करते किंवा माझी खोली मी स्वच्छ करतो. He waters the plants. आपली वाक्य कशातली आहेत? सिम्पल प्रेझेंट टेन्स, साधा वर्तमानकाळ. खूप महत्त्वाची इम्पॉर्टंट टीप, जेव्हा सिम्पल प्रेझेंट टेन्स साध्या वर्तमान काळात ही, शी किंवा इट हे सर्वनाम आलं सब्जेक्ट म्हणून म्हणजे कर्ता म्हणून, तर क्रियापदाला पुढे एस किंवा ई एस लावायचा न विसरता. आणि नुसता लिहितानाच लावायचा नाही, बोलताना त्याचा उच्चार स्लाईट स शेवटी येतो. वॉटर्स, स आला ना शेवटी, वॉटर्स, तो क्लि बोलताना करायचा, हे महत्त्वाचं आहे. आपण वाक्य बोलायची कशी हे खूप महत्त्वाचं आहे, ते शिकतोय. He waters the plants, हा एस क्रियापदाला लागला आहे. वॉटर हे इथे क्रियापद आहे. ही दुसरी महत्त्वाची टीप. इंग्लिशमध्ये असे बरेच शब्द आहेत जे नाऊन म्हणजे नाम म्हणूनही वापरता येतात आणि त्याचप्रमाणे ते क्रियापद म्हणजे वर्ब म्हणूनही वापरता येतात. त्यातलाच एक शब्द वॉटर. वॉटर म्हणजे पाणी, हे नाम पण आहे आणि वॉटर the plants, झाडांना पाणी घालणं म्हणून ते क्रियापद पण आहे.
ही म्हणजे तो, तो झाडांना पाणी घालतो, रोज घालतो अशा अर्थी, तो झाडांना पाणी घालतो. या सगळ्या क्रिया रोज असतात. न नेहमीच्या सवयीच्या नियमितपणे करण्याच्या क्रिया आपण ह्या काळात घेत असतो, म्हणून तो झाडांना पाणी घालतो. पुढे आपण एव्हरीडे हे प्रत्येक ठिकाणी लावू शकू, किंवा एव्हरीडे नसेल, रोज करत नसेल कोणी एखादं क्रिया, तर आपण once in a week, once in a week म्हणजे काय, आठवड्यातून एकदा असंही म्हणू शकतो. ट्वाईस इन अ मंथ, आठ महिन्यातून दोनदा, ट्वाईस म्हणजे दोनदा, इन अ मंथ महिन्यातून दोनदा असंही म्हणू शकतो. ऑल्टरनेट डे, एक दिवसाआड असंही म्हणू शकतो. बऱ्याच गोष्टी आहेत, असं बरंच आहे म्हणजे लिस्ट ती मी सेपरेट व्हिडिओ सेपरेट डेफिनेटली बनवेन. अशा वेगवेगळ्या गोष्टी कधीकधी आपण करू शकतो किंवा म्हणू शकतो, पण नियमितपणे करतो त्या, असं आपण एक बघूया नंतर व्हिडिओ. आत्ता मात्र मी नुसतं लिहिलं आहे तेवढं एक्सप्लेन करते. So next one, he waters the plant, तो झाडांना पाणी घालतो. He takes out the trash, परत ही असल्यामुळे टेकला आपण एस लावला. टेक्स आउट घेऊन जातो, आउट म्हणजे बाहेर, the trash, trash म्हणजे कचरा, तो कचरा बाहेर घेऊन जातो. म्हणजे कचरा पेटीत टाकायला आपण बाहेर नेतो आणि टाकतो, कचऱ्याची गाडी असेल तर त्यात नेऊन टाकतो, तसं तो कचरा बाहेर नेऊन बाहेर नेतो असं फक्त याच्यात लिहिलं आहे. टेक्स आउट the trash, कचरा बाहेर नेतो. Next one, she wash washes the dishes. आता इथे वॉश मुख्य क्रियापद, ही, शी आणि इट क्रियापदाला एस किंवा ई एस लावायचा. वॉश या क्रियापदाला ई एस लागतो आणि म्हणून आपण उच्चार करतो washes. She washes the dishes. आता हे मात्र नाऊन आहे, डिश अनेक वचनी ई एस लागून ते पण होतं dishes. She washes the dishes. ती डिश म्हणजे ताटं, ताटल्या धुते, वॉश म्हणजे धुणं. She does the laundry. आता इथे लॉन्ड्री म्हणजेच कपडे आपण जे धुतो, मशीनमध्ये घालतो आणि लॉन्ड्री करतो, धुतो, ते जे आहे त्याला आपण लॉन्ड्री करतो असं मराठीतही म्हणू शकतो आपण. लॉन्ड्री म्हणजे कपडे धुणं. आता इथे क्रियापद आपण वेगळं नाही घेतलं आहे. डज, do आणि डज सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे. मुख्य क्रियापद आहे डू, करणे, आणि त्याचा डज he, she, it असेल त्यावेळेला आपण डज वापरायचं. डजचंच सॉरी डूचंच ते रूप आहे, म्हणून शी डज the laundry, ती लॉन्ड्री करते, ती कपडे धुते. Okay, next one, we mop the floor. आता वी, वी असल्यामुळे क्रियापद जसं आहे तसं. मॉप, मॉप म्हणजे आपल्याकडे मॉप असतो बघा हल्ली दांडीवालं, ते आपण जमिनीवरून फिरवतो आणि जमीन पुसतो, तो मॉप. आता तसं नाही पुसलं तरी पुसणं यालाच मॉप हे क्रियापद आहे. The floor, floor म्हणजे जमीन, वी म्हणजे आम्ही, आम्ही जमीन पुसतो, लादी पुसतो. ओके, आम्ही लादी पुसतो, we mop the floor.
Next one, we sweep the floor. आता स्वीप करणं म्हणजे काय करतो आपण? केर काढतो, कचरा काढतो, ते म्हणजे sweep. We sweep the floor. आम्ही फ्लोअर म्हणजे जमीन, जमिनीवरून केर काढतो, जमिनीवरून कचरा काढतो. Next one, they cook the meal. हे तर अगदी कॉमन आहे. कुक म्हणजे स्वयंपाक करणं, मील जेवण. मील म्हटलं की कुठचंही जेवण असतं ते, दुपार रात्र कधीचंही, म्हणून meal. So they cook the meal, ते जेवण बनवतात किंवा ते स्वयंपाक करतात. They wash the utensils. आता इथे दे असल्यामुळे नुसतं वॉश आलं क्रियापद, त्याला मगाचसारखा ई एस लागला नाही, नुसतं वॉश. दे वॉश, ते धुतात. काय धुतात? The utensils, स्वयंपाकघरातली भांडी, भांडी धुतात. परत एकदा रचना सांगते सगळ्या वाक्यांची ह्या वाक्यावरून, सेम आहे इथे सगळीकडे. दे आपला सब्जेक्ट म्हणजे कर्ता आहे, वॉश हे आपलं क्रियापद म्हणजे वर्ब आहे, the utensils म्हणजे कर्म आहे, ऑब्जेक्ट आहे. अशीच रचना साध्या वाक्यांची, साध्या वर्तमान काळातल्या वाक्यांची. Next one, you clean the kitchen counter. You म्हणजे तू किंवा तुम्ही, क्लीन म्हणजे स्वच्छ करणं, किचन काउंटर आपण स्वयंपाकघरात ओटा असतो किंवा काही जण त्याला किचन कट्टा म्हणतात, तो जो ओटा असतो, कट्टा असतो स्वयंपाकघरातला, त्याला इंग्लिश शब्द एक्झॅक्ट आहे किचन काउंटर. म्हणून अर्थ आहे तू किचन काउंटर म्हणजेच ओटा स्वच्छ करतेस किंवा करतोस किंवा तुम्ही किचन कट्टा स्वच्छ करता. Okay. Next, you lay the table. हे खूप इम्पॉर्टंट आहे. ले the table. ले परत इथे सब्जेक्ट आपला यू आहे, ले आपलं क्रियापद म्हणजे वर्ब आहे, the table म्हणजे ऑब्जेक्ट आहे म्हणजेच कर्म आहे. ले the table एकत्र घ्यायचं कायम, आणि कशा अर्थी घ्यायचं? जेवायला आपण बसणार आहोत तेव्हा आपण टेबलवर मांडणी करतो, ताटं ठेवतो, वाट्या ठेवतो, पाणी प्यायचे ग्लास ठेवतो, जार ठेवतो पाण्याचा भरून, तांब्या ठेवतो, बाकी काय ताक असेल, अमुक काय भाजी, पोळीचा डबा, हे सगळं आपण मांडतो आणि मग आपण जेवायला बसतो. हे जे सगळं टेबल मांडणं आहे ते टेबल मांडणं म्हणजेच ले the table. म्हणून you lay the table, Tu table मांडतेस जेवायच्या आधी, ओके, किंवा तुम्ही टेबल मांडता जेवायच्या आधी, तू टेबल मांडतोस जेवायच्या आधी, तयारी करतो आपण जेवणाची टेबलवर, ती म्हणजे ले the table. खूप छान अशी फ्रेज आहे इंग्लिशमधली, lay the table. Next one, she washes the curtains. परत शी आलं, वॉश क्रियापदाला ई एस लागतो प्रत्यय, तसा ई एस लागला. The curtains, curtains पडदे, वॉशेस म्हणजे धुते, ती पडदे धुते.
She makes the bed. इथे फक्त एस लागला आहे, क्रियापद आहे एम ए के ई, त्याला एस लागला. She makes the bed. परत ही पण एक खूप छान अशी इंग्लिशमधली फ्रेज, फ्रेज म्हणजेच वाक्प्रचार आहे. काय आहे? Make the bed. Make the bed याचा अर्थ असा असतो की जेव्हा आपण झोपायला जाणार आहोत तेव्हा आपण बेडरूममध्ये आपला बेड छानपैकी त्यावर चादर घालतो, घातलेलीच असेल बेडशीट तर ती व्यवस्थित करतो, उशी ठेवतो, पांघरून ठेवतो. हे जे सगळं आपण तयार करतो की आता झोपायचं आहे आपल्याला, त्यासाठी बेड आपण तयार करतो, ते करणं म्हणजेच मेक the bed इंग्लिशमध्ये. इथे she makes the bed, S लागला आहे कारण शी आहे, ही शी इट, क्रियापदाला एस किंवा ई एस, म्हणून she makes the bed. ती झोपायला जाण्याआधी बेड तयार करते. आता इथे तो वर पलंग हवा, बेड हवा असं नाही आहे. इव्हन जरी जमिनीवर आपण गादी घातली, त्या गादीवर आपण बेडशीट घालतो, उशी ठेवतो, पांघरून ठेवतो. ही जी क्रिया करतो आपण झोपायची तयारी, ती सगळी खाली जमिनीवर करा किंवा वर बेडवर करा, अर्थ मेक the बेडच आहे. ओके, असा हा पण खूप सोपा आणि छान असा इंग्लिशचा वाक्प्रचार आहे. वाक्प्रचार म्हणजे फ्रेज. अशी ही आपली सगळी रोज करायच्या आपल्या क्रिया थोड्याच आज घेतल्या आहेत, भरपूर असतात कारण आपण दिवसभरात हजार कामं करतो. ती हजार कामं मी हळूहळू हळूहळू घेतच राहीन. व्हिडिओज नक्की माझे पाहत राहा. एकदा फक्त इंग्लिश वाक्य वाचते आणि आज मी थांबते. हाऊसहोल्ड चोर्स, उच्चार चोर्स लिहूनच ठेवते, कोर्स नाही करायचा आहे, उच्चार करायचा आहे चोर्स. बरीच जण याचा उच्चार कोर्स असा करू शकतील, पण राईट उच्चार चोर्स आहे. Okay. I make tea, I make coffee, I clean the oven, I clean my room. He waters the plant, he takes out the trash, she washes the dishes, she does the laundry, we mop the floor, we sweep the floor, they cook the meal, they wash the utensils. You clean the kitchen counter, you lay the table. She washes the curtains, she makes the bed. झाली आजची वाक्य. Thank you very much आजचा व्हिडिओ बघितलात म्हणून. बाय.